महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मनसेला मोठा धक्का बसला आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेचे जिल्हाध्यक्ष Prakash Bhoir यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि ते थेट भाजपच्या दिशेने वाटचाल करत असल्याची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे. काही दिवसांपूर्वीच एका कार्यक्रमात Prakash Bhoir यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची उघडपणे स्तुती केली होती. तेव्हापासूनच त्यांच्या भाजपकडे झुकाव असल्याची चर्चा सुरू होती. आता अचानक दिलेला राजीनामा आणि भाजपकडून सुरू झालेल्या हालचाली यामुळे मनसेच्या गोटात टेन्शन वाढलं आहे. शिवाय त्यांच्यासमोर एकनाथ शिंदे गटाचा पर्यायही खुला असल्याचं बोललं जातंय. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपची आक्रमक रणनीती आधीपासूनच सुरू आहे. नुकतंच त्यांनी उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष दीपेश म्हात्रे यांना आपल्या पक्षात घेतलं आणि आता मनसे जिल्हाध्यक्ष Prakash Bhoir यांच्यावरही भाजपचे लक्ष आहे. विरोधकांकडे लढायला माणूसच उरू नये असा भाजपचा प्लॅन असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. तसंच अजून एक मोठी चर्चा, उद्धव ठाकरेंच्या Shiv Sena गटातील माजी आमदार सुभाष भोईर हेही भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत असल्याचं सांगितलं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ठाण्यातील सभेत त्यांनी हजेरी लावली आणि त्यानंतर त्यांच्या प्रवेशाची चर्चा आणखीन जोरात झाली आहे. एकूण चित्र असं, महापालिका निवडणुका जवळ येत आहेत आणि त्याआधी मनसे, Shiv Sena आणि शिंदे गटात मोठे बदल घडतायत. कोण कुठे जाणार आणि कोण कोणाची ताकद कमी करणार हे काही दिवस अत्यंत राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे ठरणार आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिकल अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.